स्वारगेट बस स्थानकातील संतापजनक घटना, एसटी सुरक्षेवर प्रश्नचिन्ह. नमस्कार, मी दीपा सिंग आणि आपण पाहत आहात Aapka Shahar Marathi. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर घडलेली धक्कादायक घटना महिलेच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न उपस्थित करत आहे. पहाटेच्या सुमारास शिवशाही बसमध्ये एका महिलेवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा प्रकार घडला स्वारगेट पोलीस ठाण्याच्या अवघ्या 100 मीटर अंतरावर. यावर महिलांची सुरक्षा व्यवस्थाच अपयशी ठरत आहे का? आणि सर्वात मोठा प्रश्न, एसटी बस स्थानकांमध्ये महिलांच्या सुरक्षेची हमी कोण देणार? राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावर तातडीने भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली जात आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाचे सविस्तर आढावा. ही घटना MSRTC Swargate बस स्थानकावर पहाटेच्या सुमारास घडली. पीडित महिला ही औंध बाणेर भागात राहणारी एक हॉस्पिटल काउन्सिलर आहे. ती फलटणला जाणाऱ्या बसची वाट पाहत असताना एका अनोळखी व्यक्तीने तिला सांगितले, "दीदी, तुमची बस दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर उभी आहे." त्याने तिला एक शिवशाही बसमध्ये नेले. बसमध्ये दिवे नव्हते, लाईट नव्हती. त्यामुळे तिने शंका व्यक्त केली. मात्र त्या व्यक्तीने तिला सांगितले, "बघा ना टॉर्च लावून." महिला बसमध्ये गेली आणि त्या व्यक्तीने दरवाजा बंद करून तिच्यावर अत्याचार केला. या धक्कादायक प्रसंगानंतर महिला तिथून बाहेर पडली आणि फलटणला जाणाऱ्या दुसऱ्या बसमध्ये बसली. प्रवासादरम्यान तिने एका मैत्रिणीला फोन करून सर्व हकीकत सांगितली. मैत्रिणीच्या सल्ल्यानुसार ती पुण्यातच उतरली आणि स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस तपासात समोर आले की आरोपी दत्तात्रय गाडे आहे. तो यापूर्वी चोरी आणि साखळी ओढण्यासारख्या गुन्ह्यांमध्ये सामील होता. CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी त्याची ओळख पटवली असून तो सध्या फरार आहे. त्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. स्वारगेट बस स्थानक पुण्यातील सर्वात गर्दीचे ठिकाण आहे. येथे दररोज हजारो प्रवासी ये जा करतात. पोलीस ठाणे अवघ्या 100 मीटर अंतरावर असतानाही असे प्रकार घडत आहेत. आम्ही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना थेट विचारू इच्छितो, एसटी बस स्थानक आणि बसमध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी कोणती ठोस पावले उचलली जात आहे? प्रत्येक बस स्थानकावर महिला सुरक्षेसाठी विशेष सुरक्षा रक्षक का तैनात केले जात नाहीत? महिला प्रवाशांसाठी सुरक्षा हेल्पलाईन अधिक प्रभावी का केली जात नाही? का नाही प्रत्येक एसटी बसमध्ये CCTV आणि आपत्कालीन अलर्ट प्रणाली बसवली जात नाही? सरकारने यावर फक्त आश्वासन न देता तातडीने ठोस कारवाई करणे गरजेचे आहे. या घटनेनंतर प्रत्येकाने सावध राहण्याची आवश्यकता आहे. विशेषतः महिलांनी प्रवासादरम्यान अधिक काळजी घ्यावी. अनोळखी व्यक्तींवर सहज विश्वास ठेवू नका. एकट्याने प्रवास करताना स्वतःच्या सुरक्षेचे उपाय ठेवा. संशयास्पद परिस्थितीत त्वरित पोलिसांना कळवा. महिला सुरक्षेसाठी आपला आवाज उठवा. स्वारगेटच्या या घटनेने कायदा सुव्यवस्थेची पोलखोल केली आहे. ही फक्त एका महिलेची नव्हे तर प्रत्येक महिलेच्या सुरक्षेची बाब आहे. आज आपण जागे झालो नाही तर अशा घटना पुन्हा घडतील. तुमची मते, एसटी प्रशासन आणि सरकारने या प्रकरणात कोणती ठोस पावले उचलायला हवीत? कमेंटमध्ये तुमची मते नक्की सांगा. सरकार आणि प्रशासन या प्रकरणात काय निर्णय घेतात यावर आम्ही लक्ष ठेवत राहू. पाहत रहा Aapka Shahar Marathi. लवकरच नव्या विषयावर पुन्हा भेटूया. धन्यवाद.